नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत घरच्या घरी धणे जिरे पूड. तुम्ही एकदम सहा महिने टिकल एवढी करू शकता किंवा वर्षभर टिकल तुम्हाला एवढी करू शकता, पण कधी पण ना थोडीच करायची, म्हणजे त्याचा वास ना तसाच टिकून राहतो. तर मी थोडी थोडीच करीत असते. तर इथे ना मी पंचवीस ग्रॅम जिरे घेतलेले आहेत आणि अडीचशे ग्रॅम धणे घेतलेले आहेत. हे स्वच्छ चाळून निवडून त्यातले खडे काड्या काढून घेतलेले आहेत. तर आता ना बारीक गॅसवर आपले जिरे चांगले भाजून घ्यायचे, त्याला काही डाग पाडायचे नाहीत आपल्याला, फक्त ते असे थोडासा कलर त्याचा लालसर होईपर्यंत थोडंसं त्याला परतायचं फक्त जिऱ्यांना. आणि धणे पण ना बारीक गॅसवर धणे परतायला जास्त वेळ लागतो जिऱ्यापेक्षा, आणि धणे सतत परतायचे, असे ख करपून द्यायचे नाहीत, काळे पडून द्यायचे नाहीत, नाही तर आपल्या धणे जिऱ्याची पूड आहे ना त्याचे करपट असे होऊ शकते ते, त्याचा कलर पण आणि चव पण. म्हणून त्याला डाग न पडता बारीक गॅसवर एक दहा मिनटं चांगलं सतत हलवीत त्याला चांगलं भाजून घ्यायचं आणि हे थंड करायचं दोन्ही पण. थंड म्हणजे खूप थंड पण नाही करायचं, कारण नंतर जर हे जास्त थंड झालं तर सादळल्याने होतं आणि मिक्सरवर बारीक होत नाही. आणि होता होईल ना, मी ताटात टाकला, कपडा शिल्लक नव्हता माझ्याकडे एका धुतलेला, म्हणून तुम्ही असं हे भाजल्यानंतर कपड्यावर पसरून ठेवू शकता. ताटात टाकलं का नाही त्याला पाणी सुटल्याने होतं गरम ताटाला खालून. मी तसं करीत नाही कधी, पण आज कपडा मोठा तो धुतलेला नव्हता म्हणून मी ताटातच टाकलं आणि लगेच गरम गरमच घेतलं मी बारीक करायला. तर आता हे बारीक करून घेते आणि चाळण स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, मैद्याची चाळण असते का ती, आणि त्या चाळणवाटे हे चाळून घ्यायचं, म्हणजे वरी मोठाड मोठाड वरी राहतं आणि आपली पुढे ना ती खाली पडली जाते बारीक अशी. तर असं सर्व, आणि वरी जी राहिलेली पू आहे ना मोठाड पूड ती पण नंतर मिक्स दुसऱ्या वेळेस धणे आणि जिरे घेताना त्यात त्या भांड्यात घेऊन ती तशीच बारीक करायची. अशाच प्रकारे सर्व धणे आणि जिरे मी बारीक करून घेतले आणि बारीक केल्यानंतर एका पॅक बंद डब्यात तुम्ही भरून ठेवायचं आणि एक छोट्या डब्बीत रेग्युलर तुम्हाला वापरण्यासाठी दररोजच्या भाज्याला छोट्या डब्बीत ठेवायचं आणि साठवणीसाठी मोठ्या डब्यात काढून ठेवायचं. तर अशी ही धणे जिरे पूड करून ठेवली का नाही की आपण आयत्या वेळी कधी पण भाजीला टाकू शकतो, विकत आणण्याची आवश्यकता नाही, कमी खर्चात घरच्या घरी चांगली अशी ही धणे जिऱ्याची पूड तयार होती. तर कस कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.